नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी मराठी 22वे प्रकरण मधमाशीने केली कमाल स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द कोणते? उत्तर, पिवळी धमक, टपोरी व टचटचीत हे शब्द सूर्यफुलाचे वर्णन करतात. आ. मुंगीने शेतकऱ्याला कोणता प्रश्न विचारला? उत्तर, यंदा फुलाचा धंदा करणार का? हा प्रश्न मुंगीने शेतकऱ्याला विचारला. ई. मुंगीला फूल का आवडले? उत्तर, सूर्यफूल पिवळे धमक, टपोरे व टवटवीत असल्याने मुंगीला आवडले. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. चिमणी खेळायला का निघून गेली? उत्तर, बिया सोलता सोलता चिमणीला कंटाळा आला म्हणून चिमणी खेळायला निघून गेली. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. झाडावर कोण कोण राहत होते? उत्तर, झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. आ. मुंगीने कोणाकोणाला बिया दिल्या? उत्तर, मुंगीने काही बिया कोकिळेला, खारुताईला, चिमणीला, कावळ्याला व मधमाशीला दिला, तसेच काही बिया स्वतःला घेतल्या. प्रश्न क्रमांक 3, कोणी केले ते लिहा. अ. बिया दुसऱ्याच्या घरट्यात ठेवल्या, कोकिळा. आ. बिया सोलल्या, चिमणीने. सगळ्या बिया खाल्ल्या, खारुताई. बिया टाकून दिल्या, कावळा. उ. बिया रुजायला घातल्या, मधमाशी. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, कशासाठी ते लिहा. अ. मधमाशी सर्वांना बोलवत होती. उत्तर, खड्डा करून बिया रुजत घालण्यासाठी मधमाशी सर्वांना बोलवत होती. आ. मुंगीने बिया जपून ठेवल्या. उत्तर, पुढच्या वर्षी खाण्यासाठी मुंगीने बिया जपून ठेवल्या. ई. खारुताई शेंड्यावर गेली. उत्तर आहे, बिया लपवून ठेवण्यासाठी खारुताई शेंड्यावरती गेली. ई. शेतकरी बियातून तेल गाळतो. उत्तर, सर्वांसाठी शेतकरी बियातून तेल गाळतो. प्रश्न क्रमांक 5, कोण म्हणाले? अ. फुले तोडतो, बिया वाळवतो, शेतकरी म्हणाले. आ. सगळ्या बिया जातील वाया, असे कावळा म्हणाला. ई. कशासाठी कशासाठी, असे कावळा म्हणाला. ई. तरच मिळेल पोटाला घास, असे मधमाशी म्हणाली. प्रश्न क्रमांक 6, विविध तेलबियांची नावे लिहा व संग्रह करा. तेलबियांची नावे पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, तीळ, राई, मका ही तेलबियांची नावे आहे. अशा रीतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.